भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, कोणता गण तुमचा?
आमचा उदापूर गण.
काय या गणामध्ये हवा कोणाची?
आमच्या गणामध्ये हवा आहे सध्या अंकुश शेठ आमले यांच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हवा आहे.
काय केले त्यांनी विकास कामे सांगा जरा.
विकास कामं सांगायचे झालं तर आता माग विधानसभा झाली किंवा लोकसभा झाली, प्रत्येक वेळेस विकास कामं सांगता सांगता प्रत्येकजण काय करतो, म्हणजे प्रायोरिटीचे प्रश्न आहेत, रस्ते, स्मशानभूमी, पाणी किंवा त्याच्यानंतर कोणाच्या काय अडीअडचणी असतील तर याच्यासाठी ना अंकुश शेठ आमले साहेबांनी स्वतः सहकार्य केलं. आमच्या गावामध्ये तर आम्ही शंभर टक्के अंकुश आमलेच्या मागे जाणार आहे, कारण आमच्या गावामध्ये यांना जे काही विकास झाला आहे तो फक्त आणि फक्त अंकुश शेठ आमलेंमुळे झाला आहे. असं कुठलं गाव नाही ज्या गावामध्ये अंकुश आमलेंचा निधी नाही. आणि जर विरोधक कुठला समोरचा म्हणत असेल का अंकुश आमलेंनी काम नाही केलं किंवा अंकुश आमलेंनी, आता प्रत्येक जण काय विचार करतो का घराणेशाही आहे, घराणेशाही संपवायची किंवा काही करायचे. घराणेशाही का संपवायची तर बाबा दुसरा तयार झाला पाहिजे आणि दुसरा मोठा झाला पाहिजे, ठीक आहे, पण पक्ष आणि पक्षाची विचारधारा जो माणूस घेऊन पुढे जातो ना त्यालाच आहे ना किंमत असते समाजात. आणि अंकुश शेठ आमले यांनी कधी पक्ष किंवा माणूस म्हणून काम नाही केलं. अंकुश आमले यांनी काम केलंय की आपण सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे, काम झालं पाहिजे आणि मत हे विकासाला दिलं जातं. जो विकास करतो त्याला मतदान करायचं असतं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा पक्ष आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची का हे नाही आहे, तुम्ही माझं का मला मतदान केलंय किंवा मला मतदान केलं नाही हे कधी बघितलं जात नाही. तुमचं काम काय आहे ते काम बोला, तुमचं काम करून घ्या. आणि सामा सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम कुठल्या पक्षात होतं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतं. आज प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाची विचारधारा वेगळी. समजा मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माणूस आहे, माझं विधानसभेला वेगळं मत होतं, माझं लोकसभेला वेगळं मत होतं, माझं आज जिल्हा परिषद पंचायत समितीला वेगळं मत आहे. मा मी जय श्रीराम पण म्हणतो, मी छत्रपती शिवाजी महाराज पण म्हणतो आणि मी जय जवान जय किसान पण म्हणतो. त्यामुळे ना आज जर गरज असेल ना तर तालुक्यात किंवा जिल्ह्यात किंवा तुम्ही राज्यात गेले ना तर आहे ना शरद पवार साहेबांशिवाय पर्याय नाही तालुक्याला. जर तालुक्याचा आणि राज्याचा विकास व्हायचा असेल तर माणसाला दूरदृष्टी असायला हवी. दूरदृष्टीमध्ये तुम्ही विचार करताय का बाबा आपल्याला जे पाहिजे ते होईल नाही होईल. आजची जी कंडिशन आहे, आपण म्हणतो राजकीय जर वातावरण पाहिलं तर पूर्ण गढूळ वातावरण करायचं काम बीजेपीवाल्यांनी केलंय. आणि तसं पाहिलं तर बीजेपी वाल्यांनी फक्त काय केलं, जिथं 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 जाईल तिथं फक्त मला सत्ता पाहिजे आणि माझेच उमेदवार आले पाहिजेत, या गोष्टी चुकीच्या आहे. तालुक्यात सुद्धा आज वातावरण आहे, तालुक्यात चार पक्ष पाच पक्ष तयार करायचं काम कोणी केलं? बीजेपीनेच केलंय. तुम्ही युती म्हणता, जिथं तुमची ताकद जास्त तिथं तुम्ही काय करता, स्वबळावरचा नारा देता आणि हिंदू मुस्लिम तुम्हीच करता आणि तुम्ही परत त्यांनाच हे करता. आज कंडिशन अशी आत्ता चार आपण म्हणतो अहो संविधानाचं हे म्हणतात आम्ही रक्षण करतो की आम्ही संविधानाचा बदल केले, तुम्ही संविधानाचा बदल नाही केले, तुम्ही लोकशाही लोकशाही संपवायला निघाले, असं मला तरी वैयक्तिक वाटतंय. आणि तालुक्याचा आणि मला तरी वाटतंय जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणाचे जर निवडून येतील ना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब आणि अजित पवार साहेब यांचेच निवडून येतील.
या डिंगोरे उदापूर गटामध्ये राष्ट्रवादीची ताकद ओळखून काही नेत्यां नेत्यांची जी मनधरणी करण्यामध्ये अपयश आल्यानंतर त्यांनी बंडखोरी केली, शिवसेनेमध्ये काहींचे प्रवेश झाले, याचा फटका बसेल का?
अजिबात बसणार नाही. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही जर रात्री ज्या पक्षामध्ये काम केलं तो पक्ष सोडून जर स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी तुम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ शकता, तर तुम्ही आज समजा त्या पक्षात दुसऱ्या पक्षात जाऊन जर तुम्ही स्वतःचं राजकीय भवितव्य घडू शकता, तर ह्या पक्षाचे तुम्ही होते किंवा ह्या पक्षातली लोकांनी का तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे? आजकाल व्यक्तिकेंद्रित राजकारण राहिलेलं नाहीये. आजकाल प्रत्येक तरुण हा सुशिक्षित आहे, प्रत्येकाला स्वतःच्या विचारांविषयी किंवा कशाविषयी सगळ्यांना माहिती झालेली आहे. आज आप समजा मी असेल किंवा कोणी असेल, मी काय विचार करतोय का आज आपल्यापेक्षा आपण जगाच्या दृष्टीने किंवा समाजाच्या दृष्टीने जो योग्य आहे आपण त्याला मतदान करणार आहे. असं काही नाहीये की बाबा पक्ष किंवा व्यक्तिनिष्ठ राजकारण संपलेलं आहे, आता पहिल्यासारखं व्यक्तिनिष्ठ राजकारण राहिलेलं नाहीये समाजात.